पुण्यातील चर्चेत असलेल्या ParthPawar जमीन घोटाळा प्रकरणात मोठी कारवाई झाली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी शीतल तेजवानीला आर्थिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. पुण्यातील मुंढवा परिसरातील 40 एकर जमीन घोटाळ्याप्रकरणी आज मोठी कारवाई करण्यात आली. या प्रकरणातील मुख्य संशयित शीतल तेजवानी हिला दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास अटक करण्यात आली आहे. याआधी शीतल तेजवानीची 2 ते 3 वेळा कसून चौकशी करण्यात आली होती. दस्तऐवजांची पडताळणी झाल्यानंतर तिला अखेर अटक करून पुढील चौकशीला सुरुवात झाली आहे. या प्रकरणात मोठ्या राजकीय व्यक्तींची नाव चर्चेत येत आहेत. त्यामुळे या अटकेला महत्त्व प्राप्त झाले आहे. अटकेनंतर या प्रकरणाच्या तपासाला आता वेग येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या प्रकरणात आणखी कोणावर कारवाई होणार, पुढील टप्पा काय असणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे.
आज दिनांक 3 डिसेंबर 2025 या दिवशी पोलीस स्टेशन खडक गुन्हा रजिस्टर नंबर 525/25, 522/25 या गुन्ह्याच्या अनुषंगाने शीतल किशनचंद तेजवानी यांना अटक करण्यात आलेली आहे.
सर, तिला कुठला दोष तिच्यावर सिद्ध झाला? अटक करण्याचं कारण काय?
सर, अटक करण्याची नेमकी कारण काय आहे?
अटक करण्याची कारण
अटकेच्या कारणाचे ग्राउंड्स ऑफ अरेस्ट त्यांना देण्यात आलेले आहे. मुंढवा या ठिकाणची सर्वे नंबर 88 43 एकर जागा बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या ताब्यात असताना, शासनाच्या मालकीचे असताना त्याच्याबद्दलचा खरेदी विक्रीचा व्यवहार करण्यात आला आणि त्या अनुषंगाने त्यांना अटक करण्यात आली आहे.
चौकशीला बोलवलं होतं, त्या दरम्यानच तिला अटक केली का?
त्यांना वेळोवेळी चौकशीकरिता बोलवलं होतं आणि पुरेसे पुरावे मिळाल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली.
किती वेळा?
त्याचा तपास चालू आहे.
इतर आरोपींना कधी अटक होणार?
इतर आरोपीची काय माहिती मिळाली?
दिग्विजय पाटलांचं काय?
शीतल तेजवानीची किती वेळा झाली चौकशी?
दिग्विजय पाटलांचं काय?
पाटील.
दिग्विजय पाटलांचं काय?
आता तेजवानी यांचा तपास चालू आहे. त्यांच्या तपासात जे जे मुद्दे बाहेर येतील त्या अनुषंगाने पुढील तपास केला जाईल.
दिग्विजय
आज दिनांक 3 डिसेंबर 2025
दिग्विजय पाटील सांगा, दिग्विजय पाटीलची चौकशी कधी होणार? त्याला आपण नोटीस बजावली का? त्याच्याकडून काही उत्तर आलंय का?
तेजवानी
सर बोला.
आज दिनांक 3 दिसंबर 2025 पोलीस स्टेशन खड़क गुना रजिस्टर 525/25 इसमें आरोपी शीतल तेजवानी, इनको अरेस्ट किया गया है और आगे का तपास चालू है.
ग्राउंड क्या है? अरेस्ट के रीजन क्या दिए?
ग्राउंड के अरेस्ट के बारे में उनको पूरी मालूमात दी गई है.
सर, रीजन क्या?
मुंढवा में शासन की 43 एकर्स जो जगह है, जो बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया के पास है, उसके बारे में उन्होंने इलीगल तरीके से खरीदी खत किया है. इसीलिए जो भी हमारे सामने एविडेंस आए हैं, उसी तरह उनको आज अरेस्ट किया गया है.
इस केस में जो और इतर आरोपींची चौकशी कधी करणार आहे? काय नेमकं इतर आरोपींची
या प्रकरणात अनेक आरोपी आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने दिग्विजय पाटील,
या संदर्भात तेजवानी यांच्याकडे सखोल चौकशी केली जाईल आणि पुढे जसे जसे नावं, त्याचबरोबर एव्हिडन्स समोर येईल, त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
दिग्विजय पवार निर्दोष आहेत का? आतापर्यंत जो तुम्ही तपास केलेला आहे, या सगळ्या तपासात पार्थ पवारांचं कुठे नाव येतं का? आणि दिग्विजय पाटील हे तुम्हाला निर्दोष दिसतात का या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं?
आरोपी चौकशी चालू है.
दिग्विजय पाटलांचं
इसमें जो भी एविडेंस सामने आ जाएगा, उसी तरह सामने हम आगे की कार्रवाई करेंगे.
दिग्विजय.